आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कोकणातल्या गौरी गणपती प्रमाणेच धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात गौरी गणपती उत्सव साजरा. कोकणातल्या गौरी गणपती प्रमाणेच धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात गौरी गणपती उत्सव साजरा करण्यात येतो. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचं घरोघरी आगमन होतं. तीन दिवस चालणाऱ्या या सणात पहिल्या दिवशी गौरीचं आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं, तर तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केलं जातं. यावेळी गौरी गणपती उत्सवाच्या निमित्तानं घरोघरी आकर्षक असे आरास तयार करण्यात येते. गौरींना पारंपरिक दागिने व वस्त्रानं सजवण्यात येत. तीन दिवस चालणाऱ्या या सणाच्या निमित्तानं माहेरवासीन आपल्या घरी परततात. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, झिम्मा फुगडीचे खेळ देखील आयोजन करण्यात येते. गौरी गणपती उत्सवाच्या निमित्तानं घरोघरी उत्सवाचं वातावरण असतं. त्यामुळे दरवर्षी मोठ्या आतुरतेनं गौरी गणपती उत्सवासाठी भक्तजन व्याकुळ असतात. उपसंपादक अशोक गिरासे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.